आज आपण एकदम मऊ लुसलुशीत भरपूर पुरण असलेली गुबगुबीत पुरणपोळी करत आहोत. पुरणपोळीच्या पूर्ण काठापर्यंत कसे पसरायचे, टम्म फुगलेली पोळी कशी बनवायची, पुरण घट्ट किंवा पातळ होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी यासह भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ विस्तृत पाहूया. एकाच पुरणात व कणकेत तेलावरची व पिठावरची दोन्ही पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. कणिक कसे भिजवावे हे सुद्धा सांगितलेले आहे. चला तर आपण सुरू करूया.
दोन वाट्या आपण हरभरा डाळ घेतलेली आहे, त्यासाठी चार वाटी कणिक घेतलेली आहे. ही बारीक दळलेली घ्यायची एकदम. आता याच्यामध्ये मी मैदा नाही वापरलेला, मैदा पाहिजे असेल तर चार वाट्यांसाठी चार चमचे मैदा टाकायचा. मैदा टाकल्यामुळे तार धरते पिठाला आणि पोळी फुटत नाही. जे नवीन शिकणारे आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये मैदा घाला म्हणजे पोळी फुटणार नाही, पोळी एकदम चांगली होईल. आता मी मैदा वापरलेला नाही आहे, मैदा वापरला तरी चालतो. आता ह्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकूया, रंगासाठी हळद टाकलेली आहे, अगदी चिमूटभर टाकायची हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे, सैल मळायची नाही आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. कणिक मळून झालेली आणि घट्ट मळायची आहे ही. आता आपण अर्धा ते एक तासासाठी झाकून ठेवूया. कणिक पूर्ण मुरली पाहिजे. एक तासानंतर कणिक पूर्ण भिजलेले आहे, व्यवस्थित भिजलेले आहे. आता ह्याच्यावर आपण घट्ट मळली होती, थोडासा पाण्याचा हात घेऊया आणि थोडासा तेलाचा हात घ्यायचा. आता पाणी तेलाचा हात घेत घेत आपण कणिक ही मळायची आहे. पूर्ण मऊ होईपर्यंत कणिक मळायची आहे. घट्ट मळलेली आहे, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, तेलाचा हात घ्यायचा. अशा पद्धतीने आपण ही व्यवस्थित मऊ लुसलुशीत मळून घ्यायची आहे. एक पाच ते सात मिनिट कणिक अशीच व्यवस्थित मळून घेऊया. तेलाचा पाण्याचा हात घेत घेत कणिक अगदी मऊ लुसलुशीत मळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने लोण्याचा गोळा जसा असतो त्या पद्धतीने कणिक मळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कणिक मळायची म्हणजे पुरण आपण कितीही घातलं तरी कणिक फाटणार नाही, आपली पोळी फाटणार नाही. हरभरा डाळ घेतलेली आहे दोन वाटी. आता ही मी स्वच्छ धुवून तीन ते चार तास भिजवून घेतलेली आहे. सकाळी उठल्या उठल्याच हरभरा डाळ भिजत ठेवली होती, बाकीची कामं आवरेपर्यंत हरभरा डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता तुम्हाला जर वेळ नसेल तर डाळ धुवून घ्यायची आणि एक पंधरा मिनटं अर्धा तास तुम्हाला जसा वेळ असेल डाळ शिजेपर्यंत तेवढ्या वेळामध्ये डाळ भिजवून घ्यायची. डाळ भिजवल्यामुळे लवकर शिजते, पुरण अगदी मऊ होते. आता मी ही डाळ भिजवलेली आहे, याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, डाळ बुडून वरती पाणी आलेलं आहे. तर आपण झाकण न ठेवता ही डाळ पहिल्यांदा शिजवून घ्यायची आहे. तर झाकण न लावता सात ते आठ मिनिट डाळ अशीच शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिट डाळ शिजवून घेतलेली आहे आणि झाकण थोडंसं तिरकं असं थोडंसं उघडं करायचं म्हणजे वाफ जाईल त्याच्यातली आणि पाण्याला लगेच उकळील. आता आपण हे झाकण काढून घेऊया. आता डाळीवर हा जो फेस दिसतोय, गॅस थोडासा मोठा करून घ्यायचा आणि हा डाळीवरचा फेस आहे हा असा काढून घ्यायचा. हा फेस राहिला तर पोळीच्या आमटीला चव चांगली येणार नाही आणि आरोग्यासाठी सुद्धा हा फेस चांगला नाही आहे. त्यासाठी मी गॅस मोठा करून हा फेस असा काढून घेऊया.
एक दोन तीन मिनिटांनी असा हा फेस सतत काढत राहायचं आणि डाळ शिजू द्यायची. आपण फेस काढून घेतलेला आहे. आता मी याला झाकण लावते. आता डाळ भिजवलेली होती त्यामुळे डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. एक कुकरची शिट्टी झाली की गॅस बंद करायचा, डाळ शिजते. कुकर थंड झालेला आहे, वाफ गेलेली आहे, उघडून बघूया. आता डाळ अशी शिजलेली आहे. डाळ अशी मऊ शिजली पाहिजे. आता एक एक वेळा डाळ आतून शिजते आणि बाहेरचं कवर कठीण राहतं. बाहेरचं कवर थोडंसं कठीण असतं त्यामुळे ते लवकर शिजत नाही. तर तशी शिजून गॅस बंद करायचं नाही, पूर्ण डाळ विरघळली पाहिजे, अशी पूर्ण स्मॅश झाली पाहिजे, तरच डाळ व्यवस्थित शिजली असं आपण समजायचं. आता आपण कुकरमध्ये डाळ शिजवलेली आहे त्यामुळे आपल्याला आमटीसाठी घट्ट आदन नाही मिळत, त्यासाठी आपण दोन ते तीन मिनिट पुन्हा एकदा असंच शिजवून घेऊया, म्हणजे झाकण न लावता शिजवायचं आहे. आता दोन ते तीन मिनिट आपण शिजवून घेऊया. थोडंसं पाणी कमी झालं याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. गरम पाणी टाकूया थोडंसं. गरम पाणी यासाठी टाकलेलं आहे की आपल्याला आमटीसाठी आदन मिळालं पाहिजे आणि आदन घट्ट मिळालं पाहिजे, यासाठी आपण असं ओपनली शिजवून घेऊया, म्हणजे डाळीचा सगळा अंश पाण्यामध्ये उतरेल आणि पाणी आपल्याला घट्ट मिळेल. तीन ते चार मिनिटानंतर आपल्याला आदन असं घट्ट मिळालेलं आहे. आता आमटी करताना तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी डाळ किंवा थोडीशी पुरण, एक दोन चमचे पुरण घातलं तरी पण आमटी टेस्टी होते आणि चांगली घट्ट होते. आता आपण ही डाळ निथळून घेऊया. डाळ एका चाळणीवर निथळून घेतलेली आहे आणि खाली असं पाणी पडलेलं आहे. तर ह्या डाळीमध्ये पाणी राहायला नाही पाहिजे. एक दहा मिनिट आपण अशीच ठेवूया निथळत. जर ह्याच्यामध्ये पाणी राहिलं तर पुरण पातळ होईल. दहा मिनिटानंतर आपण डाळ शिजायला ठेवूया. डाळ व्यवस्थित निथळली की मग आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया. मोठे खडे आहेत, गूळ मी किसणीवर किळून गूळ त्याच्यामध्ये गूळ दोन वाटी गूळ घालायचा आहे. दोन वाटी डाळ असेल तर त्याच्यासाठी दोन वाटी गूळ घालायचा आहे. गूळ हा वेळीवर चिरून घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये थोडेसे बारीक असे खडे असतील तर चालतील, पण खूप मोठा नाही ठेवायचा. आता हे खडे आहेत ते उष्णतेने विरघळतात, थोडेसे खडे आहेत त्याच्यामध्ये, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बारीक एकदम किसून घेतला तरी पण चालेल. आता हे उष्णता जशी मिळेल तसा हा गूळ विरघळतो आणि गुळाचं पाणी होतं डाळीबरोबर. आपण एकसारखं हलवत राहूया याला. दोन मिनिटांसाठी मी झाकण ठेवलं होतं, गूळ लवकर विरघळावा यासाठी. आता गुळाचं पाणी झालेलं आहे, दोनच मिनिटांमध्ये गूळ विरघळतो, उष्णतेमुळे गूळ लवकर विरघळतो. आता अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आता गॅस मोठा करायचा आणि आपण डाळ शिजवून घ्यायची, गुळाबरोबर व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता स्मॅश करायची, जसजशी डाळ शिजते तशी स्मॅश करायची. आता याच्यातलं गुळाचं पाणी पूर्ण आटलं पाहिजे. आता हे परतताना इथं असं पाणी दिसतं आपल्याला, असं नाही झाले पाहिजे पाणी, हे पाणी पूर्ण आटलं पाहिजे. पाणी पूर्ण आटलं, ड्राय झालं आपलं सारण, तरच पुरणपोळी चांगली होईल. आता याप्रमाणे मी स्मॅश करून घेते. दोन ते तीन मिनिट डाळ मी सतत परतलेली आहे, पाणी पूर्णपणे शोषलं गेलेलं आहे डाळीमध्ये. आता याच्यामध्ये पाणी अजिबात नाही राहिलेलं. असं उलटण्यानं परतलं तर हा पुरणाचा गोळा आहे तो चिकटत नाहीये कढईला, कढई अशी स्वच्छ होते. याच्यावरून ओळखायचं की पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये जायफळ घालूयात, किसून जायफळ घालते मी, वेलची पावडर जायफळ आपल्या आवडीनुसार घाला. काही काही लोक याच्यामध्ये दालचिनी एक छोटा तुकडा, लवंग ही पण घालतात त्याच्यामध्ये, बारीक पूड करून घालायची, पुरणाला चांगली चव येते. आता ही रवी घेतलेली आहे मी आणि आपण पूर्णपणे स्मॅश करून घेऊया. स्मॅशर वापरलं तरी पण चालेल. अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुरण वाटताना त्रास होणार नाही, पुरण लगेच वाटलं जाईल. अशा पद्धतीने पुरण केलं तर लगेच वाटलं जातं. पुरण यंत्रावर, पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये वाटलं तरी पण व्यवस्थित अगदी पुरण होतं. आता मी मिक्सरमध्ये पुरण करत आहे, तर डाळ आणि गूळ व्यवस्थित स्मॅश झालेला आहे, याच्यामध्ये डाळ दिसत नाहीये, त्यामुळे मिक्सरमध्ये लगेच वाटली जाते. तर गरम गरम पण वाटायचं नाही, थोडीशी वाफ गेली कोमट झाल्यानंतर वाटायचं, नाही तर ह्याला पाणी सुटेल उष्णतेमुळे. आता ही डाळ आणि गूळ कोमट झालेलं आहे, आपण वाटून घेऊया. पाणी न घालता पुरण वाटून घ्यायचंय, असं मऊ लुसलुशीत एकदम वाटून घ्यायचं, याच्यामध्ये कणी नाही राहायला पाहिजे, कणी राहिली तर पोळी फाटते. आता मी हे पुरण दोन ते तीन वेळा वाटून घेते मिक्सरमध्ये. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी पुरण वाटलेलं आहे, म्हणजे पात्यामध्ये व्यवस्थित डाळ सापडली जाईल. अशा पद्धतीने आपण वाटून घेऊया सर्व पुरण. आता एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे, हातावर व्यवस्थित मळून घ्यायचा, तेलाचा हात घेऊन पसरून घ्यायचं, अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा. आता जितका मी पीठ घेतलेलं आहे, जितकी कणिक घेतलेली आहे तितकंच पुरण घ्यायचं आहे. पुरण घेतलेलं आहे, पुरणाचा पण असा गोळा करून घ्यायचा, त्याच्यामध्ये भरायचं, पुरण आतमध्ये दाबायचं आणि कणिक आहे ती वरती घ्यायची. अशा पद्धतीने हे मिटवत आणायचं. आता याचं तोंड मिटवताना पण व्यवस्थित मिटवायचं, नाहीतर इथून पोळी फाटते. पूर्ण एकजीव झाली पाहिजे कणिक जिथं आपण बंद केलेली आहे. आता याच्यानंतर तेलाचा हात घ्यायचा आणि पुरण आहे ते काठापर्यंत पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने पुरण थोडंसं पसरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण काठाभर पुरण पसरलेलं आहे. आता पीठ पसरून घेऊया. वरती पीठ लावायचं आणि आपलं लाटणं आहे त्याला पण पीठ लावायचं आणि हळूहळू पोळी लाटून घ्यायची. आता काठाला लाटून घ्यायची, काठाला पोळी जाड नाही ठेवायची. आता पोळी जसजशी लाटत येईल तशी उचलायची नाही पोळी, आपण असं पोळपाट फिरवून काठ त्याचे लाटून घेऊया. गॅस सुरुवातीला बारीक ठेवायचा, तव्याला तेल लावून घ्यायचं आणि पोळी पसरून घ्यायची. आता मध्यम गॅस करते मी, पोळी टाकल्यानंतर गॅस मध्यम करायचा. आता पोळीला असे बबल आलेले आहेत, तूप लावून घेऊया. पोळी हलक्या हाताने परतून घेऊया. पोळी पूर्ण फुगलेली आहे. मी गॅस बारीक केला होता, पोळी फुग फुगत आहे असे वाटले त्यावेळी गॅस बारीक करून घेतला. आता परतून घेऊया. मस्त टम्म फुगलेली आपली पुरणपोळी तयार आहे. दोन्ही बाजूला व्यवस्थित भाजून घ्यायचं. गॅस बारीक केलेला आहे, दुसरी बाजू पण भाजून घेऊया. पुरण काठापर्यंत पूर्ण असं पसरलेलं आहे, दिसत आहे पुरण. भरपूर पुरण घालून आपण पोळी लाटलेली आहे. आता ही उचलूया. हलक्या हाताने पोळी उचलून घ्यायची. तव्याला तेल पसरून घ्यायचं व्यवस्थित. पुरण आपलं छान दिसत आहे, पूर्ण काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे. याचा अर्थ पोळी आपली एकदम चांगली झालेली आहे, कुठंही फाटलेली नाही आहे. तर आपण आता ही परतून घ्यायची. त्याच्या अगोदर आपण तूप लावून घेऊया.
पोळी पूर्ण टम्म फुगलेली आहे, पोळी अजिबात फाटलेली नाही आहे. पुरणामध्ये कणी राहिली तर पोळी फाटते आणि गरम गरम जर पुरण आपण भरलं पोळीमध्ये तरी पण पोळी फाटते. पुरण व्यवस्थित थंड करून घ्यायचं. आता एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे, हातावर व्यवस्थित मळून घ्यायचा, तेलाचा हात घेऊन पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा. आता जितका मी पीठ घेतलेलं आहे, जितकी कणिक घेतलेली आहे तितकंच पुरण घ्यायचं आहे. पुरण घेतलेलं आहे, पुरणाचा पण असा गोळा करून घ्यायचा, त्याच्यामध्ये भरायचं, पुरण आतमध्ये दाबायचं आणि कणिक आहे ते वरती घ्यायची. अशा पद्धतीने हे मिटवत आणायचं. आता याचं तोंड मिटवताना पण व्यवस्थित मिटवायचं, नाहीतर इथून पोळी फाटते. पूर्ण एकजीव झाली पाहिजे कणिक जिथं आपण बंद केलेली आहे. आता त्याच्यानंतर तेलाचा हात घ्यायचा आणि पुरण आहे ते काठापर्यंत पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने पुरण थोडंसं पसरून घेतलेलं आहे. तेलाची पोळी करतोय, तेलाचा वापर भरपूर करायचा. पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आणि तेलावर पुन्हा एकदा पसरून घ्यायची पोळी. खाली तेल कमी आहे वाटलं पुन्हा लावून घ्यायचं. तेलाचा वापर भरपूर करावा लागतो. ही तेलावरची पोळी आहे, ते पसरून घेतलेलं आहे, काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे व्यवस्थित. आता लाटण्याला पण तेलाचा हात लावायचा. आता हळूहळू पोळी सरकून घ्यायची. आता पोळी ही परतायची नाही, आपल्याला जसं पाहिजे तसं हे पोळपाट फिरवून घ्यायचं आणि हळूवारपणे लाटणं मारायचं. आता काठाला लाटणं मारून घ्यायचं. काठाला पोळी जाड नाही पाहिजे, काठ एकदम पातळ झाले पाहिजे. अशा पद्धतीने लाटणं मारून घेतलं आणि पुरण आपण भरपूर घातलेलं आहे, पुरण दिसत आहे या पोळीमध्ये सर्व. आता उचलताना आपण हे लाटणं ठेवायचं आणि पोळी अशाला गुंडाळी करायची. हळूवार हाताने पोळी उचलून घ्यायची, पोळी अजिबात फाटलेली नाही. आता ही तव्यावर अलगद सोडून घेऊया. आता हा शेवटचं टोक आहे, त्याच्यावर ठेवायचं आणि पोळी हळूहळू पुढं पुढं ढकलायची. अशा पद्धतीने आपण पोळी तव्यावर टाकलेली आहे. गॅस खूप मोठा नाही ठेवायचा, मध्यम ठेवायचा. तवा खूप गरम नाही झाला पाहिजे, मध्यम आचेवर आपण भाजून घेऊया. आता ह्याला असे बबल आलेले आहे, तूप लावून घेऊया. तर तेलावरचीच पोळी आहे, तेलकट आहे, तूप जास्त लावलेलं नाही, थोडंसं तूप लावून घेऊया. आता पोळी हळूवारपणे सोडवून घ्यायची, म्हणजे पोळी खाली चिकटली असेल तर निघेल आणि पोळी फाटणार नाही. हळू उलटणं घालून पोळी सोडून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूला पण तूप लावून घेऊया. पोळी छान फुगलेली आहे. आता पोळी एकदम हलकी असते, गॅस खूप मोठा नाही करायचा किंवा खूप बारीक नाही ठेवायचा. आपलं हे पुरण आहे आणि पारी आहे ती खूप हलकी आहे, पातळ आहे, एकदम पातळ लाटलेली आहे आपण पोळी. परतून घेऊया. पोळी भाजलेली आहे, आता काढून घेऊया.